नमस्कार, मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, जी मी रेसिपी आज बनवणार आहे त्याचं नाव आहे मूग आणि बटाट्याची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे घेतलेले आहेत मूग. हे मूग मी एक दिवस भिजत टाकले आणि दुसऱ्या दिवशी चाळणीमध्ये ठेवले, तर याला असे मोड आलेले आहेत. ह्याची भाजी मी बनवणार आहे. यासाठीच लागणारे साहित्य इथे घेतलेला कांदा, मीठ, तेल, भाजलेला खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे. इथे एक बटाटा मी कापून त्याच्यात घालणार आहे. बाकीचे साहित्य आहे, हा घरचा मसाला आहे, हळद आहे, काश्मीर मिरची आहे, गरम मसाला आहे, धना जिरा पावडर आहे, जिरा फोडणीला घेणार. एवढे साहित्य मी वापरणार आहे. ते मी दोन चमचे तेल घेते. तेल गरम झालं की जिरं टाकते थोडं. त्यानंतर कांदा बारीक चिरलेला आहे, कांदा टाकते. थोडा कांदा लाल करायचा. रंग बदलत आलेला आहे. आता यामध्ये टाकते मी टोमॅटो. दोन छोटे टोमॅटो घेतलेले आहेत मी आणि एक कांदा घेतलेला आहे. आता एक नरम होण्यासाठी कांदा टोमॅटो थोडासा मीठ टाकते, त्याच्यामुळे टोमॅटो नरम होतील. आता हे चांगलं शिजू द्यायचे टोमॅटो. शिजत आलेले. आता मी ह्याच्यात मसाला टाकते. थोडं हिंग टाकते. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा घरचा मसाला. तुम्हाला जेवढा तिखट हवं असेल तेवढं तुम्ही टाकायचं. अर्धा चमचा काश्मीरी मिर्च, एक चमचा धना जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर टाकते. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली तर छान टेस्ट येते. आणि यानंतर टाकणार आहे मी हे मूग. आणि हा एक बटाटा घेतला आहे. हा बटाटा मी सालीसकट घेतला आहे. सालीसकट जर बटाटा आपण घेतला त्याला टेस्ट छान लागते. मूग वगैरे मी धुवून घेतलेलं आहे. आता गॅस जरा बारीक करते. थोडा गॅस मंद म्हणजे स्लो करून भाजी थोडा वेळ अशीच वाफेवर ठेवायची आणि नंतर पाणी घालायचं त्याच्यावर. कुठलीही भाजी करताना सुरुवातीला ते तेलातच शिजून द्यायचे आणि नंतर आपण त्याच्यात झाकणावर ठेवलेलं गरम पाणी असतं ते ओतायचं. त्याच्यामुळे काय होतं, जी शिजण्याची प्रक्रिया आहे ती चालूच राहते. जर आपण थंड पाणी ओतलं तर परत तेवढा वेळ त्याला गरम व्हायला लागतं. म्हणून झाकणावर सुद्धा गरम पाणी ठेवायचं आणि प्रत्येक वेळेला भाजी शिजेपर्यंत तेच गरम पाणी वापरायचं. आता हे मी थोडा वेळ झाकण ठेवते. तर ह्याच्यावर मी पाणी, हेच पाणी आता भाजीसाठी वापरणार आहे. बघूया, ह्याच्यात अजून मी पाणी टाकलेलं नाही आहे, वाफेवर शिजवले. आता आपण झाकणावरतीच गरम पाणी टाकणार आहोत. झाकणावरती गरम पाणी आहे ते टाकायचं. त्याच्यात मी आता भाजलेलं खोबरं टाकते. तुमच्याकडे कांदा खोबऱ्याचं वाटण असलं तरी टाकलं तरी चालेल. मीठसुद्धा टाकते भाजीच्या अंदाजाने. आता ही भाजी चांगली शिजेपर्यंत आपण झाकण ठेवायचं आणि झाकणावरच आपण परत पाणी ठेवणार आहोत. आता गॅस मी मोठा करते. भाजी उघडून बघूया. भाजी बघा आता मी बघूया बटाटा शिजला का. मध्ये मध्ये मी त्याला ढवळून उघडून बघितलं, बटाटा पण शिजलेला आहे.
मूग पण शिजलेले आहेत. याच्यात आता मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. आता आपल्याला एवढा रस्सा जर पाहिजे असेल तर आपण ही भाजी तेवढी घट्ट ठेवू शकतो. आता भाजी झालेली आहे, वरून कोथिंबीर टाकते. तुम्हाला आणखीन सुकी हवी असेल तर तुम्ही आणखीन पाणी आटून आटवू शकता. याच्यात थोडा गरम मसाला टाकते, म्हणजे भाजीला आणखीन टेस्ट छान लागते. तर थोडी वाफ येऊ देते आणि नंतर गॅस बंद करते. थोडा वेळ झाकण ठेवते. माझी मूग बटाटा ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.